चंद्रपूर शहरातील एफ ई एस गर्ल्स कॉलेजच्या समोर असलेल्या एका घराला आग लागल्याने संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. ही घटना आज सोमवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. सुदैवाने घरात कोणी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. चंद्रपूर शहरातील अंचलेश्वर गेटजवळ एफ ई एस गर्ल्स कॉलेजच्या समोर असलेल्या संगीता हांडे यांचे हे घर आहे. संगीता हांडे यांची मुलगी बारावीला असल्याने सध्या तिची परीक्षा सुरू आहे. आज देखील पेपर असल्याने संगीता हांडे यांनी घरातील सर्व कामे आवरली. यावेळी मुलगी पेपर देण्यासाठी गेली. या पाठोपाठ संगीता या देखील घराला कुलूप लावून कामासाठी बाहेर गेल्यात. याचवेळी सदरची घटना घडली. दरम्यान आजूबाजूच्या लोकांना घरातून धूर निघत असल्याचे दिसून आले. यानंतर परिसरातील नागरिकांनी आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाला दिल्यावर अर्ध्या तासानंतर अग्निशामक बंब घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत घरातील सर्व सामान जळून खाक झाले होते. अग्निशमन दलाने अग्नीवर नियंत्रण मिळवले. घरातील संपूर्ण साहित्य जळाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने आग लागली तेव्हा महिला कामावर गेली होती, तर मुलगी पेपर द्यायला गेली होती. यामुळे सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. ही आग नेमकी कशी लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून अधिकृत तपास सुरू आहे.
मी संगीता दिगंबर हांडे. माझ्या नवरा मराला दोन वर्ष झाले. मी कसं तरी घरकाम करून जगणं जगत होती. कशी तरी पोरीला शिकवासाठी मागं पैसे टाकू म्हणून घरात ठेवत होती. माझे पैसे, कानातले, गळ्यातलं आणि खाण्याच्या कपडा लत्ता सगळं माझं उद्ध्वस्त. आता किती वाजल्या? साडे अकरा वाजले. साडे दहाचा टायमिंग पकड दादा. मी घरी होते. माझे पन्नास हजार रुपये मी ना पोरीला शिकवासाठी ठेवले होते, बारावीच्या नंतर ऍडमिशन करासाठी. माझी गळ्यातली पोत होती, माझे कानातले होते, हा माझे दोन सिलेंडर होते घरात, खाण्यापिण्याच्या वस्तू होत्या, कानातल्या होत्या, एक छोटी पोत ना मोठी पोत होती माझ्या पोरीच्या लग्नासाठी. कसं तरी करून ठेवीन बा.
कोणाची?
नाही, जीवाची हानी नाही झाली. पोरगी पेपर द्यायला गेली, मी कामावर होती, आई बाहेर होती.
घरात कोणी होते?
नाही, घरात कोणीच नाही.
कशामुळे झालं ते?
सिलेंडरचं आता मला माहीत नाही. मी कामावर होते, मला हे झालं तेव्हा मी बाहेर.
सिलेंडर ऑन होता का बंद होता?
आता बंदच होता म्हणते सिलेंडर. टीव्ही, फ्रीज, गोदरेजची अलमारी, दरवाजा आता त्या दिवशी बसवला मी ना.